मित्रांनो, आज मी डुसेलडॉर्फपासून एक आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वाईल्ड पार्कमध्ये आहे. तेवढ्या मोठ्या शहराच्या जवळ हे शंभर एकरामध्ये निर्माण केलेलं आणि राखीव असे हे वाईल्ड पार्क आहे. इथं काळविटाची दोन शिंग मूळ स्वरूपात लावलेली आहेत. एकोणीसशे सत्तावीस सालापासून काही प्राणी या पार्कमध्ये आहेत. प्राण्यांची संख्या फार मोठी आहे अशातला भाग नाही, पण एवढ्या मोठ्या शहराच्या जवळ हे शंभर एकराचं पार्क असं केवळ काही ठराविक प्राण्यांच्यासाठी राखीव ठेवलं जातं, हे इथलं वैशिष्ट्य आहे. पर्यटक, नागरिक या ठिकाणी निवांतपणे फिरण्यासाठी आणि प्राण्यांच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. विशेषतः या गावातील लहान मुलं, शाळा हायस्कूलची मुलं या ठिकाणी येऊन प्राण्यांचा अभ्यास करत असतात. डुसेलडॉर्फच्या विमानतळापासून अगदीच जवळ असणारं हे पार्क आहे. टप्प्याटप्प्यानं आपण हे प्राणी या ठिकाणी कोणकोणते आहेत ते बघत जाऊ. फरक पडत. या ठिकाणी दोन रेड डिअर म्हणजे लाल हरणे आपणाला दिसत आहेत. या नॅशनल पार्कमध्ये पर्यटकांना फिरण्यासाठी असे खूप चांगले रस्तेही आहेत. एका चौकाच्या ठिकाणी आहे. या नॅशनल पार्कमध्ये डुकरांची पिल्लीही आहेत. मोठी डुकरं आत कुठंतरी विश्रांती घेत असतील. डुकरांचं दर्शन झालेलं आहे. यांना आफ्रिकन डुक्कर असं म्हणतात. असे उंच उंच वृक्ष या नॅशनल पार्कमध्ये आहेत. या पार्कमधील ही उंच वृक्ष आपणाला दिसतात. उंच वृक्ष. रॉट वाईल्डचं चित्र पाहू शकतो आपण इथं.
वाईल्ड पार्कचा हा एक भाग. सूर्य मावळतीला चाललेला आहे. पार्कमध्ये मुलांना खेळण्याची व्यवस्था आहे. या वाईल्ड पार्कमध्ये निरनिराळ्या प्राण्यांचं एक्झिबिशन मांडलेलं आहे. मेंढा या ठिकाणी आहे. त्या डिअरचे शिंगही या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा पक्ष्यांचा विभाग आहे. ईगल पक्षी, वॉल्फ, अनेक प्रकारचे पक्षी आहेत. वाईल्ड कोंबडी, वाईल्ड कोंबडा, जंगलातील विभिन्न प्रकारचे पक्षी. आपल्याकडं अशुभ मानलं जातं आणि इथं शुभ मानलं जातं. तो घुबड पक्षी या ठिकाणी आहेत. अनेक प्रकारचे घुबड पक्षी, चिमण्या या ठिकाणी आहेत. गरुड पक्षी आहे. पहा, एक इंच लांबीचे अतिशय लहान पण प्रौढ असे उंदीर या ठिकाणी दिसतात. तो पहा, लाकडामध्ये केलेलं महिलेचं चित्र या ठिकाणी दिसतंय. पहा, हरिण पहा.
पहा, वाईल्ड पार्कमध्ये खूप मोठे वृक्ष, अशा मोकळ्या जागा मोठ्या प्रमाणात सोडलेले आहेत. उन्मळून पडलेले वृक्षही अनेक वर्ष त्याच स्थितीमध्ये ते ठेवतात. हरणांचा कळप या ठिकाणी विश्रांती घेत आहे. पहा, खूप हरणं एका ठिकाणी येऊन ते विश्रांती घेत आहेत. तोडलेल्या वृक्षाचा बुंधा असाच या ठिकाणी आहे.
प्राणी रेड डिअर, हरिण, रेड डिअर बघितलं. हरिण म्हणजे
या एका वृक्षाला पहा, छोटी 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 फळं खूप लकडलेली आहेत. पक्ष्यांना खाण्यासाठी अनेक वृक्षावर अशी लगडलेली छोटी छोटी फळं दिसतात.
Ins Häuschen rein.
जंगलातील खारोटी
Jetzt ist es Holz.
Fressen die einfach die Rinde, ich check das nicht.
Anscheinend.
Ja.
खारोटी पहा,
तिकडच ते कोण?
त्या झाडावर जाण्या झाडावर गेल्याचा भास व्हावा म्हणून त्या खारोटीच्या घरातून ही जाळी केलेली आहे. पहा, ती त्या घरातून या हाऊसमध्ये घरामध्ये ती येऊ शकते. मधमाशांची पोळी पाहायला मिळतात. दास मफेलॉन. हा या वाईल्ड पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात दाटीवाटीनं वृक्ष वाढलेले आहेत. सूर्य मावळतीला चाललेला आहे. मनमोहक असं सूर्यास्ताचं दर्शन होईल.
पहा, उंच वाढत जात असलेला वृक्ष. या झुडपामध्ये काही हरिण आहेत पहा. वाईल्ड ॲपल ची झाडं या ठिकाणी आहेत पहा. जंगली सफरचंद आता काही नाही आहे बाहेर झाडावरनी. ख्रिश्चन लोकांच्या दृष्टीनं पवित्र झाड, पवित्र वृक्ष म्हणून या ख्रिश्चन ट्रीकडं पाहिलं जातं. पहा, एका मनमोहक अशा ट्रीचं तुम्हाला दर्शन घडवितो. छोटी छोटी अनेक असं ख्रिसमस ट्री. एक झाड आहे, या झाडापासून गिटार बनविले जातात आणि पन्नास फुटापर्यंत उंच असं हे झाड होतं. मोठं झाल्यावर कट करून त्याच्या पिसेसपासून ते लाकूड गिटार बनविण्यासाठी वापरलं जातं. हरणांच्या कळपातील काही हरण उठलेले आहेत पहा. आज इथं एक काळवीट बसलेला आहे पहा. त्याची खूप मोठी शिंग दिसत आहेत पहा. त्या डांबाच्या जवळ त्याची शिंग दिसत आहेत. इथं एक काळविटांचा कळप दिसतो आहे पहा. मोठी शिंग असणारं हे एक काळवीट दिसतंय.
काळवीटचं वैशिष्ट्य हे असतं की काही वर्षानंतर ती शिंगं गळून पडतात आणि पुन्हा नव्यानं शिंग येत असतात. हे पहा, खूप वाढ झालेली अशी शिंग त्या काळविटाला दिसत आहेत. एक काळवीट अगदी आपल्या जवळ आलेला आहे. पहा, याला शिंग नाहीत, अगदीच जवळ आलेला आहे. हा, दोन काळवीट या ठिकाणी दिसत आहेत. खाद्याच्या शोधात ती इथं आलेली आहेत. अगदीच जवळ आलेला आहे पहा काळवीट, अगदी स्पर्श करू शकतो एवढ्या जवळ ती आलेली आहेत.